नमस्कार, मी विनोद सावंत. शेती अनुभव या यूट्यूब चॅनेलवर सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि अभिनंदन. मित्रांनो, आज आपण आंबा पहिली छाटणीसाठी तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि मुक्काम पोस्ट मरोडे ह्या गावामध्ये आज आपण आंब्याच्या पहिल्या छाटणीसाठी आलेलो आहोत. मित्रांनो, माझी एक रिक्वेस्ट आहे सर्व शेतकऱ्यांना की शेतकरी लागण करतात, पण छाटणी नेमकी पहिली घेत असताना टायमिंग कोणतं आणि किती दिवसात पहिली छाटणी करावी माहीत नसतं. तर मित्रांनो, लागण केली की 1.5 ते 2 महिन्यात एक पेरा निघाला की झाडाची पहिली छाटणी घ्यायची असते. तर आज आपण पहिली छाटणी घेण्यासाठी आलेलो आहोत, पण ह्या झाडाचं वय 9 महिने पूर्ण झालेले आहे. बांधायला या सरांना छाटणीविषयी काही अनुभव नसल्यामुळं किंवा आपला संपर्क लेट झाल्यामुळं छाटणी थोडीशी लेट झालेली आहे आणि आता सध्या पहिली छाटणी चालू आहे. सर कॉलेज रिटायर झालेले आहेत. एक आवड म्हणून ह्यांनी माळरान शेती आहे, अतिशय शेती चांगली आहे जमीन. ह्या जमिनीमध्ये सीताफळाची बी लागण आहे गोल्डन आणि आंबा केशर नियोजन पद्धत, ह्यांना रोपंसुद्धा चांगली भेटलेली आहेत, झाडाची वाढसुद्धा झाडं चांगली आहेत, पण छाटणी लेट चालू आहे. यांना छाटणीचा अनुभव नसल्यामुळं छाटणी लवकर घेतली नाही यांनी. आता सध्या लेट छाटणी आपण एप्रिल महिन्यात घेत आहोत. सध्या अवकाळी पावसाचं वातावरण आहे. छाटणी लेट असल्यामुळं आणि ह्या 9 महिने झाडाच्या छाटणीची कंडिशन कशी आहे आता आपण बघूया. झाडं अशी कमजोर आहेत, कारण छाटणी नसल्यामुळं खोड मजबूत झालेलं नाही, काडीसुद्धा स्ट्रॉंग नाही, झाडं वाऱ्यानं मोडायला लागलेली आहेत. तर ह्याच्यासाठी असं होऊ नये म्हणून छाटणी वेळेत होणं गरजेचं आहे. आता आपण छाटणी करायला सध्या निम्मी बाग छाटणी पूर्ण झालेली आहे, निम्मी अजून बाकी आहे. आता काही इतर काही माहिती आपण सरांकडूनच जाणून घेऊया. बोला, नाव सांगा.
मी अंबादास पवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक. शेतीतला एक छंद म्हणून मी शेतामध्ये एक 3 वर्षापूर्वी गोल्डन सीताफळ 1 एकर आणि त्यानंतर यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये केशर आंबा वेंगुर्ला या ठिकाणाहून आणला आणि त्याची लागण केलेली आहे.
झाडांची वाढ व्यवस्थित आहे, पाण्याची सोय व्यवस्थित आहे. परंतु मी जेव्हा संतोष माने ज्यांनी मला रोपं आणून दिली त्यांना विचारलं छाटणीच्या संदर्भात, त्यावेळी त्यांनी तात्काळ या ठिकाणी विनोद सावंत यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्यांचा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांना पहिल्यांदा फोटो पाठवले आणि फोटो पाठवल्यानंतर त्यांनी लगेच मला सांगितलं की सर, तुम्ही छाटणीला खूप वेळ केला.
सावंतचा संपर्क
लागण झाल्यानंतर साधारण 1.5 महिन्यामध्ये पहिली छाटणी कसल्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे होती, ती केली नाही तुम्ही. आता 9 महिने झाले आणि इतके फुटवे झाड तर 3 फुटवे ठेवावे लागतात आणि दुसरी छाटणी झाली की पुन्हा या पद्धतीनं ते छाटणीमध्ये अत्यंत अनुभवी आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना जाऊन ते मार्गदर्शन करतायत, एक चांगली गोष्ट आहे. विशेषतः शेतकऱ्यांना सुद्धा त्यांनी छाटणी झाल्यानंतर काय करायला पाहिजे, काय याला गरजेचं आहे, पाण्याची व्यवस्थापन कसं असावं, इतकं सविस्तर त्यांनी मला या ठिकाणी आज सांगितलेलं आहे. आणि एक छंद म्हणून मी
घेत आहे मला.
तर आपण ज्यांनी ज्यांनी अशा फळबागा लावलेल्या आहेत त्यांनी विनोद सावंत मनाडी यांच्याशी संपर्क साधून अशा प्रकारची आधुनिक पद्धतीनं छाटणी करून घेणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि निश्चितपणे येत्या काही वर्षामध्ये मजुरी पाहता शेती करणं खूपच अवघड होऊन बसलेलं आहे. वेळच्या वेळेला मजूर वर्ग उपलब्ध होत नाही आणि पावसाचं प्रमाण दिवसेंदिवस घटत चाललेलं आहे. त्यामुळे अशा प्रसंगी आंब्यासारखी फळबाग आपण जर लागवड केली तर निश्चित त्यातून आपल्याला चांगल्यापैकी उत्पन्न मिळू शकतं आहे असा एक मला आत्मविश्वास आहे. म्हणून या पद्धतीनं मोकळ्या वेळामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये अशा प्रकारची फळझाडं आणि त्यांच्या सानिध्यात आपला विरंगुळा छानपैकी जातोय. ज्यांना शक्य असेल त्यांनी विनोद सावंत यांच्याशी संपर्क करा आणि योग्य फळबागा लागवडीचं मार्गदर्शन त्यांच्याकडून घ्यायला काय हरकत नाही.
तर मित्रांनो, थोडक्यात आपल्याला सरांनी परिचय दिलेला आहे, अतिशय माहिती चांगली सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा कारण की पहिली छाटणी नेमकी किती दिवसात घ्यावी आणि लेट घेतली तर त्या झाडाची कशी कंडिशन होऊ शकते, ह्यासाठी हा एक स्पेशल व्हिडिओ ह्यासाठी बनवलेला आहे. तर मित्रांनो, आता सध्या लागणी म्हटलं तर इस्रायल पद्धत, जवळ अंतरमध्ये जास्त उत्पन्न, रोपांची संख्या जास्त बसवणं आणि उत्पन्न वाढवायचं अशी पद्धत जास्त चालू आहे. तर मित्रांनो, अशा लागणीसाठी छाटणी कार्य वेळेत होणं गरजेचं आहे, कारण झाडाचं अंतर कमी असल्यामुळं छाटणी वेळेत झाली तर झाडाचा आकार, झाडाची हाईट मेंटेन आणि झाडाला ब्रँचेस भरपूर पाहिजे तसं झाड आपल्याला डेरेबाज ग्रोथ करून घेता येते. तर मित्रांनो, लागण करत असताना फळबागासाठी जमीन ही निचऱ्याची जमीन असणं गरजेचं आहे. काही शेतकरी काय करतात, ह्या शेतकऱ्यानं बाग लावली, त्या शेतकऱ्यानं बाग लावली म्हणून फक्त त्यानं बाग कशी लावली एवढंच बघतात, पण ती जमीन कशी आहे ह्याचा न विचार करता आपल्या शेतामध्ये येऊन कोणत्याही शेतामध्ये जमीन कसल्याही जमिनीमध्ये लागण करतात. तर मित्रांनो, असं न करता जेवढी जमीन निचऱ्याची हलकी माळरान किंवा पाऊस भरपूर झाला तर त्या जमिनीमध्ये पाण्याची निचरा भरपूर होणारी जमीन असली तर त्यामध्ये लागण जर आपण फळबागाची केली, आंबा असू द्या किंवा इतर काही फळबाग असू द्या, तर त्या रोपांचे झाडांचे पाहिजे तशी मुळी चालते आणि मुळी चालल्यामुळं वाढ चांगली होते. ह्यासाठी दलदल असणाऱ्या जमिनीमध्ये लागण करणारे टाळावी. तर मित्रांनो, ह्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि आपला संपर्क जर व्हायचा असेल तर यूट्यूबवरती शेतकरी मित्र विनोद सावंत ह्या चॅनेलला आपण जर टाकलं तर आपलं चॅनेल व्हिडिओ येणार, तर नंबर मिळतील. किंवा दुसरं शेती अनुभव keshav sawant ही सुद्धा टायपिंग जरी केलं इथं सुद्धा तुम्हाला आपल्याला इतर सर्व फळबागांच्या छाटणीविषयी व्हिडिओ माहिती, नंबर, फोन नंबर मिळेल आणि त्यावरनं आपला संपर्क होईल, एवढी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आज आपण हा व्हिडिओ छाटणीचा पहिल्या बघितलेला आहे. काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, माहिती व्यवस्थित समजून घ्या, त्यानुसार पुढचं नियोजन आपल्या फळबागांचं करावं. मी विनोद सावंत, धन्यवाद.